तोंडोलीतील उपोषणकर्त्याकडे तहसीलदारांनी फिरवली पाठ, संग्राम देशमुख यांची भेट. तोंडोली तालुका कडेगाव येथील आर्थिक व्यवहाराच्या न्यायिक मागणीसाठी आणि ग्रामविकास मंडळ विस्थापितांविरोधात गावचे सामाजिक कार्यकर्ते शंकर आनंदा शिंदे यांनी आमरण उपोषणाचं अस्त्र उपसलं असून याबाबत तहसीलदार अजित शेलार यांना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी निवेदन देण्यात आले होते. गावातीलच एकानं आर्थिक व्यवहारात वीस लाख रुपये दिले नसल्यानं आणि वारंवार धमकी देत असल्यानं तसेच त्यांनी त्याविषयी सर्वत्र न्याय मागितला आहे, परंतु त्यांच्या पदरी निराशा पडली आहे. म्हणून त्याला कंटाळून ते शनिवार दिनांक एक फेब्रुवारीपासून जोपर्यंत सदर व्यक्ती माझे वीस लाख रुपये देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार आहे असं निवेदन देण्यात आले होते. शंकर शिंदे अंबिका मंदिरासमोरील कडेगाव पोलीस ठाण्याच्या अंकित बीट पोलीस स्टेशनच्या ठाण्यासमोर उपोषणाला बसलेत. याबाबतचा पत्रव्यवहार पोलीस निरीक्षक कडेगाव पोलीस स्टेशन, कडेगाव पोलीस अधीक्षक कार्यालय विश्रामबाग सांगली, तोंडोली ग्रामपंचायत यांना लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केलाय. तहसीलदार अजित शेलार सकाळी अकरा वाजता स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था आर्ट अँड कॉमर्स कडेपूरच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या तोंडोली येथील उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दरम्यान त्यांची गाडी उपोषणकर्त्याजवळ पार्किंग करण्यात आली होती. कार्यक्रमानंतर उपोषणकर्त्याला काही न बोलता ते गाडीत बसले आणि सरळ निघून गेले. तर याच कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी शंकर शिंदे यांची भेट घेऊन विचारपूस केली व प्रकरण आपापसात पंचासमक्ष मिटवून उपोषण सोडण्याचा सल्ला दिला. ग्रामविकास मंडळ आणि ग्रामपंचायत जागेचा मुद्दा उपस्थित. ग्रामपंचायतीकडून संग्रामसिंह देशमुख यांच्या जिल्हा परिषद निधीतून वॉटर एटीएम बसवण्यात आले होते. या वॉटर एटीएमचं उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. याच जागेवर ग्रामविकास मंडळानं दावा केला आणि वॉटर एटीएम काढून त्याच ठिकाणी कडेगाव पोलीस ठाणे अंकित बीट पोलीस चौकीचे बांधकाम केले आणि त्याचे उद्घाटन हे मोठ्या उत्साहात पार पडले. आज याच जागेवर शंकर शिंदे उपोषणाला बसले असल्यानं जागा कुणाची हा प्रश्न उपस्थित झालाय. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news, आपली जिल्हा आपला पॉवर.
यांच्या उपोषणास माझा जाहीरपणे पाठिंबा आहे.
गेले दोन वर्षापूर्वी अजय मोहितेनं आम्ही पार्टनरशिपमध्ये कोण नाही भेटलं आणि धमकी देतो हो सरकार तिकडे.
तहसीलदारांनी तुमच्या उपोषणाला पाठ फिरवली, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तहसीलदारने बघून स्वतः ते गेले. आता त्यांचं त्यांना त्यांना विचार माहिती, आता आपल्याला काय माहिती. माझ्या समोर त्यांनी गाडी अशी घेऊन गेली, पण मला बघितलं नाही त्यांनी. असं मी काय पाप केले, काय परमेश्वराला माहिती.
दादा बसा.
जमतं जमतं.
ट्रस्ट कसं आहे, ट्रस्ट ऐका, ट्रस्ट ही काय जे ते सभासद असतील ते ते तो विषय ठरवतील.
ट्रस्ट ट्रस्ट वरनं सगळं झालं, परत मी आधी परत अहो तुम्हाला सांगताय कोणत्या परवा दिवशी मला लेट आलं होतं, परंतु आता अंबिका तुमच्या मी वाचलेलं नाही, पण ते एनवलप साधा होता.
काय म्हणून लेटर आलं होतं?
म्हटलं तुमचं ह्याचा अंबिका मस्त मंदिर कोणी जर पाठवलं असेल गावातल्या कोणी जर पाठवलं असेल अंबिका ग्रामविकास मंडळ, मी वाचलं पण नाही आणि घेतलं पण नाही हातात.
कुणाचं लेटर होतं? त्याच्या हां.
मी म्हटलं भाई ग्रामविकास मंडळ जर पत्र नाही मी काय घेणार नाही, ते तुमचं ज्यांनी दिले त्यांना माघार द्या जावं असं मी परत पाठवलं पत्र, मी काही घेतलेलं नाही. तरी पण मला अनुषंगाने असं वाटलं की बस शालेय शिक्षणाचं काम असेल बाबा त्यांना स्टेज पाहिजे म्हणून मी साईडला मंडप टाकलं, माझ्यामुळे कोणाला अडचण नको.
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुझं काय गोष्टी आहे बरोबर आहे.
हा मी समजून घेऊ शकतो, मला गोपनीय माहिती आली होती की त्या तुम्हाला स्टेज देणार नाहीत, ती सात दिवस शाळेत दिले देऊ देत. <clears throat> कोपऱ्यात बसतो आपण मी साईडला कुठं कोपऱ्यात
हे बघा, कुठेतरी घ्या मिटवून. आमचा एकच उद्देश आहे की गावाची बदनामी होऊ नये यासाठी आम्ही तुमच्यापाशी बसलोय, ध्यानात ठेवा.
काय मिटून घ्या. अहो मी आता विचार करा, माझ्यामुळे गावाची बदनाम होती, त्याला स्वतःला कळायला पाहिजे का नाही?
नाही नाही, त्यांना बी तुम्हाला म्हणून दोघांनी पण मिटवून घ्या.
हा उमेद मला सांगा, हा
आम्ही तुम्ही एकट्यानंच म्हणत असं नाही.
बरोबरच आहे.
माझ्यामुळे बदनाम होती तुम्हाला कळतं, त्याला कळ ना.
नाही नाही, ते दोघांचा पण विषय आहे हो, दोघांनी बी कुठेतरी बसून हा.
मग आता मग मी काय सांगतो, आता तुम्ही वडील.